सणाचा दिवस Maharashtra च्या बाहेर राहून कसा साजरा करते मी, त्यात आणि घरातली कामं, 2 मुलं, वैशूची शाळा, दिवसभराची दगदग आणि सगळ्याच गोष्टी आवरायच्या म्हटल्यानंतर एवढं माझ्यामध्ये स्टॅमिना येतो तरी कुठून, असे अनेक प्रश्न आहेत. तर आज आपण त्या विषयावरती बोलणार आहोत. चला तर मग. सकाळचं रुटीन जे असतं 5:30 ते 7च्या दरम्यान, ते माझं पूर्ण झाल्यानंतर आता मी माझ्या कामाला लागली आहे. आमचं नवीन घर, त्यात आणि पहिला सण आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. खरं तर आपण गावाकडे असलो की किती छान नाही का, सकाळी सकाळी आवरून मस्तपैकी आपण वारुळात जाणार आणि पूजा करणार. ही हौस तर माझी राहिली, तर आयुष्यात ही हौस मी पूर्ण करेन हे मात्र खरं.
कधी
तर आता तुम्ही माझ्या ड्रेसिंग सेन्सवर जाऊ नका बरं का प्लीज, हां, कारण की फक्त व्हिडिओसाठी मी नाही आवरू शकत. मी जे घातलेलं असतं मी तेच घालून व्हिडिओ शूट करते, तेवढ्यासाठी मी नाही चेंज करू शकत. तर आत्ता पटापटा मी पहिला काय करून घेणार आहे, माझं जे किचन कट्टा टिफिन करत असताना थोडंसं घाण झाला होता ना, तो साफ करून घेणार आहे. कारण की सकाळी उठून लगेच पूजा करायची हे शक्य नाही आहे, कारण घरामध्ये थोडंसं झाडू पोछा आणि ते राहिलेलं जे काही काम आहे ते पूर्ण झाल्याशिवाय हे शक्य नाहीच आहे. कारण जर घरात कोणी असतं तर कदाचित झालं असतं.
त्यामुळे
त्यामुळे नेहमीप्रमाणे आज सकाळची पूजा ही सचिन करून गेला होता. तर आता मी शिवबा झोपलाय तोपर्यंत किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेतला आणि माझ्यासाठी प्रोटीन पावडर आणि गूळ टाकून दूध घेणार आहे, कारण ना ह्याने मला थोडीशी एनर्जी नक्कीच मिळते. तर मस्तपैकी दूध घेत असताना विचार केला की नेमका आपण आज दिवसभरात काय काय करायचं आणि कसं करायचं आहे, कारण महत्त्वाचं म्हटल्यानंतर फक्त 12पर्यंतचा जो रुटीन असतो तोच, 12नंतर वैशूला पिकअप केल्यानंतरचा वेगळाच आणि रुटीन असतो. दूध घेत असताना मनात हे पण विचार आला होता की ॲटलिस्ट 1 तास तरी थोडासा झोप, तोपर्यंत मी फक्त झाडू आणि पोछा करून घेईल. त्याला बाजूला आई लागते म्हणून बाजूला पांडा आणि ब्लँकेट ठेवली होती, पण त्याला कळालं की हे आई नाही आहे, लगेच उठला आणि तो माझ्याजवळ यायला लागला.
अरे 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 अरे, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
रात्री झोपीमध्ये कधी तर माझं कानातलं अंथरुणावर पडलं, ते आत्ता सापडलं, पण तरीसुद्धा ते घालायला वेळ मिळाला नाही. तर आता मी पहिला काय करून घेते, शिवबाला दूध दिलेलं आहे बॉटलमध्ये, तर दूध पेपर्यंत मी सगळ्या खोल्या त्या झाडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय कचरा काय नाही आहे, परंतु रात्रीचं जे काय असते नेगेटिव्ह वाईब्स त्या आपल्याला काढायच्या असतात. आता वैशूच्या बेडरूममध्ये होतोच कचरा, कारण की आता लहान मुलाची बेडरूम म्हटल्यानंतर तिथे होणारच आहे. तर सगळा कचरा गोळा केला आणि बाहेर बकेटमध्ये नेऊन ठेवला. सकाळी 9 वाजता आंटी येणार आणि ते पिकअप करणार.
काल धुतलेले कपडे रात्रभरात वाळले बाहेर, कारण पोर्चमध्ये ना पाणी लागत नाही तर, आणि रात्री पाऊस जरी असला तर पावसात कपडे काही भिजत नाही आणि थोडंसं उशिराच कपडे धुतल्यामुळे ते वाळले पण होते, म्हणून मी थोडा त्याला रात्रभर बाहेरच ठेवलं.
आमच्या
आता मी हे 35 रुपयाला एक कॅन अशी घेत असते, अशा 2 कॅन येतात माझ्या एक दिवस आड. तर हे सगळं बाहेर असतं आणि हे मला आत घ्यायचं असते. सकाळी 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 येऊन तो पाणीवाला नेऊन देतो, म्हणजे आणून देतो. तर बेसिकली घरातलं थोडंफार जे काही होतं वरचं वरचं आवरायचं ते सगळं आवरलेलं होतं. तर स्वयंपाक काय तर मला फ्रेश करायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे.
मी लहान
असल्यापासून ऐकत आलेली आहे की नागपंचमीला केस विंचरायचे नसतात, डोकं धुवायचं नसतं, त्यामुळे आज मी केसही विंचरले नाही, तसेच क्लचर लावलं आणि डोकंही धुतलेलं नाही आहे, फक्त नॉर्मल आंघोळ केली. तर आता ही जी साडी तुम्ही बघत आहात ना, तर ही खूप जुनी साडी आहे. ॲक्च्युली ही माझ्या मम्मीची साडी आहे, पण मी गेल्या 2-3 वर्षापासून माझ्याकडेच ठेवली. पण 2-3 वर्षांनी मी बहुतेक आज भरपूर म्हणजे शिवचरण झाल्यावर मी ही दुसऱ्यांदा वेअर करते. तर कशी वाटली नक्की कळवा. आणि हे जे ब्लाऊज आहे ना ते वेल्वेटचं आहे, माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी शिवलं आहे. हा नागदेवाचा फोटो जो आहे तो सचिनने ऑनलाईन प्रिंट काढून आणला होता आणि अशीच पूजा केली मी. खरं तर आपण घरामध्ये कोणी असलं की एकदम छान व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करू शकतो, पण हे सगळ्याच गोष्टी एकाच बाईला एकाच टायमाला सगळं मॅनेज होणं शक्य नाही आहे. आणि कसं आहे ना, कुठेतरी तुम्ही किती समाधान आहात तुम्ही जे करत आहात त्यामध्ये, ते महत्त्वाचं आहे.
मला बरेच रोज
comment येतात की ताई तू कसं काय मॅनेज करते सगळ्या गोष्टी, घरात लहान बाळ आहे, सगळ्याच कसं हँडल करते, सण वार देवपूजा, घरातली साफसफाई, स्वच्छता, मुलांचा अभ्यास वगैरे कसं काय सगळं करते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्याय नाही आहे, म्हणजे हा पहिला मुद्दा, ठीक आहे. आणि एनर्जेटिक कशी राहते, तर तेच मग मुद्दा तोच येतो आहे की आपल्याकडे पर्याय नाही आहे, आपल्याकडे मेड नाही आहे, आपण एकटेच आहोत आणि आपल्याला सगळंच आवरायचं आहे, हे कुठेतरी मला माहिती आहे. त्यामुळे हे सगळं जेव्हा अंगावर पडतं ना तेव्हा ऑटोमॅटिक आपण करतो. आणि हो, मला जर कंटाळा आला ना की मी डायरेक्ट जाऊन झोपून जात असते. आठवड्यातनं एखाद्या वेळेस तर असं होतंच होतं, माझी पूर्णपणे बॅटरी डाऊन होऊन जाते शरीरातली, त्यामुळे मी आराम करते.
आणि काही गोष्टी
आपल्याला प्री प्लॅनसुद्धा करावे लागतात, जसं की आता आज सण आहे, देवपूजा सकाळी लवकर आवरायची होती, त्याचबरोबर आपल्याला नैवेद्य पण ठेवायचं, मग वैशूपुरताच सकाळी स्वयंपाक केला आणि तिलाच तेवढा दिला. सकाळी दूध बरोबर त्याला ब्रेड खाऊ घातला तूप लावून आणि तो आता मस्तपैकी फुल आहे. मध्येच त्याला भूक लागली की थोडंफार भात वगैरे देणार. पण आता मी काय करत आहे, देवपूजा झाल्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे मला, त्यासाठी पहिला मी पनीरची भाजी आणि पुऱ्या करून घेणार आहे. चपाती आणि भात करायचा नसतोय आज, तर त्यामुळं इथे हे करून घेत आहे. शिवबाला बटाटे उकळून घेणार आहे, कारण त्याला बटाट्याचं स्मॅश म्हणजे असतं ना, बटाटा स्मॅश त्याला करून देणार बटर वगैरे घालून, तर तो खातो छान.
आता मी पनीरची भाजी
करायची ना, त्यासाठी कांदा, लसूण आणि अद्रक एकीकडे वाटून घेतलेला आहे आणि तेल टाकून व्यवस्थित पहिला ते फ्राय करून घेणार आहे. थोडेसे खडे मसाले घातले, 2 लवंग, 3 मिरे घातले, बास तेवढंच, आणि लगेचच तेलामध्ये हे फ्राय करून घेतलं. आणि आता ते कांदा वगैरे फ्राय होते ना तोपर्यंत टमाटर घेतला आहे एक मीडियम साईजचा आणि त्यात कोथिंबीर घालून छान त्याला वाटून घेतलं आणि बेसिक फोडणी दिली आहे, शाही पनीर मसाला घालून हळद आणि लाल मिरची आपली घालून एकदम मस्तपैकी बेसिक, एकदम बेसिक पनीरची भाजी आणि खरंच फार टेस्टी झालेली आहे. तर आणि काय पापड वगैरे तळले, पुऱ्या केल्या आणि वैशूला शाळेत पिकअप करायला आले. वैशूला शाळेत पिकअप केल्यानंतर आमच्या शेजारीच एक महादेवाचं मंदिर आहे ना, त्या ठिकाणी मी शिवबाला घेऊन आले. तर म्हटलं चला, कारण की एक तर श्रावण महिना पण आहे, सण आहे, तर आणि मंदिर पण शेजारीच आहे आणि खूप सुंदर एकदम सिम्पल छोटंसं मंदिर आहे, लई भारी वाटलं मला तिथे येऊन. तर फायनली सगळं झाल्यानंतर आता घरी आले आणि आज पहिल्यांदा शिवचरण पाठीमागे बसला. ॲक्च्युली वैशू बसलेली होती, फक्त शूट घेण्यासाठी ती उतरली, तर पहिल्यांदा मागे बसलेला आहे. तर एक कौतुकच मला वेगळं छान, त्याला पण भारी वाटलं आईच्या पाठीमागं आईचा पदर धरून बसलेला होता तो, तर छान वाटलं. आणि तो समोर उभा असतोय पण माझ्या साडीवर तो सारखा पाय ठेवत होता ना, मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं चालवताना, त्यामुळे त्याला मागे बसवलं. तर अशा पद्धतीने घरी आलो. वैशूला म्हटलं बाळा तू नैवेद्य ठेव, तुझ्यासाठी गरमागरम पुरी तळते. तर तिने नैवेद्य ठेवला, तिला माहिती आहे नैवेद्य कसा वाढवायचा असतो देवाला. तर ताईला बघून शिवबानीसुद्धा देवाला नामस्मरण केलं, नमस्कार केला आणि जय श्रीराम जय श्रीरामचं नाम म्हणजे नामस्मरण करत होता. तर त्याला फार आवडतं असं. बरं आता निरागसपणा बघा तुम्ही, तर त्यांनी श्रीकृष्ण ऑलरेडी सोफ्यावर नेऊन ठेवले आहेत आणि देवाचं जे ताट होतं ना त्यांनी त्यातली एक पुरी उचलली आणि तो खात बसलेला. तर मुलं ही देवाघरची फुलं असतात ना, तसंच असते. मुलं जे करतात ना ते करू द्यायचं, त्यांना नाही अडवायचं, कारण मोठी झाल्यावर ते थोडी ना असं करणार आहे. चला मंडळी, मग आजचा व्लॉग इथेच मी एंड करते. कसं वाटलं मला comment करून नक्की सांगा.